नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून devendra fadanvis यांचं नाव पक्क झालं आहे. अमित शहा यांनी आज दिल्लीत तिन्ही नेत्यांची बैठक बोलावली आहे. devendra fadanvis, Ajitdada Pawar आणि मावळते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या तिघांनाही आज दिल्लीत बोलावलं आहे. संध्याकाळी या तिघांची अमित शहा सोबत महत्वाची बैठक होणार आहे. या बैठकीत फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं जाईल. नाव ठरलं आहे, परंतु ते जाहीर होत नाहीये, त्यामुळे थोडा सस्पेन्स आहे. म्हणजे अस्वस्थता भाजप वर्तुळात आहे की एवढं बहुमत दिलं आम्ही तरी तुम्ही नाव जाहीर होत नाही. खास करून संघ वर्तुळात नाराजी आहे. आजच्या बैठकीत अमित शहा फडणवीस यांच्या नावाची घोषणा करतात का याचीच उत्सुकता आहे. निकाल लागून आज 5 दिवस उलटले, परंतु मुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स श्रेष्ठींनी कायम ठेवल्यामुळे वेगवेगळी चर्चा सुरू आहे. आता तर फडणवीस यांचं नाव ठरलं असलं तरी वेळेवर राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांचा विचार होऊ शकतो अशा बातम्या यायला सुरुवात झाली आहे. विनोद तावडे यांच्या रूपाने ओबीसी चेहरा पुढे आणला जाईल अशी शक्यता आहे असं बोललं जात आहे. ब्राह्मण मुख्यमंत्री द्यायचा की ओबीसी द्यायचा, मराठा द्यायचा, या संभ्रमात गेली 4 दिवस हायकमांड आहे. त्यामुळे नव्या मुख्यमंत्र्याची घोषणा, फडणवीसांची घोषणा अडली आहे. याची रिॲक्शन काय होणार याचा श्रेष्ठी विचार करतायत. की ब्राह्मण मुख्यमंत्री दिला तर काय होईल, मराठा दिला तर काय होईल? परंतु महाराष्ट्रात सध्या devendra fadanvis नावाची लाट आहे. devendra fadanvis ब्राह्मण असले तरी साऱ्या समाजाने त्यांना स्वीकारलाय, मराठ्यांनी स्वीकारलाय. म्हणजे मराठवाड्यात सर्वाधिक जागा भाजपला मिळाल्या आहेत. तिथे जरांगे पाटील मोठमोठ्या गप्पा मारत होते, तिथे भाजपने बाजी मारली आहे. जरांगे फॅक्टर कुठेही चाललेलं नाही. त्यामुळे सध्याच्या आजच्या परिस्थितीत तरी फडणवीस यांचे नाव, यांचं पारडं जड आहे. आता अमित शहा आणि नरेंद्र मोदी फडणवीसांचं नाव किती किती अजून किती तास रोखून धरतात, केव्हा घोषणा होते याची सर्वांना उत्सुकता आहे. म्हणजे दिल्लीत आजच्या बैठकीनंतर अमित शहा फडणवीसांच्या नावाची घोषणा करतात का, की मुंबईमध्ये भाजप विधिमंडळ पक्षाची बैठक होईल, त्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत केंद्रीय निरीक्षक म्हणून राजनाथ सिंग वगैरे दिल्लीचे निरीक्षक पक्षाचे, त्यांच्या उपस्थितीत फडणवीसांच्या नावाची घोषणा होईल. कारण साधारणतः पद्धत अशी आहे की विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत नवा नेता जाहीर केला जातो. त्यामुळे दिल्लीहून हे लोक मुंबईत येतील आणि मुंबईत घोषणा होईल का? नव्या मुख्यमंत्र्याचा, नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी केव्हा? बहुतेक हा शपथविधी 30 तारखेला, 30 नोव्हेंबर किंवा 1 ऑक्टोबर या दोनपैकी एका दिवशी करायचा ठरलाय. 30 नोव्हेंबर किंवा 1 ऑक्टोबर, ऑक्टोबर म्हणजे 1 डिसेंबर, सारं ठरलंय, पण ते घोषणाच गायब आहे. त्यामुळे हा सस्पेन्स म्हणजे श्रेष्ठींच्या मनात काही वेगळं आहे का? कारण नरेंद्र मोदी किंवा अमित शहा हे धक्का तंत्रासाठी ओळखले जातात. हे कुठलीही गोष्ट नॉर्मल करत नाहीत, काहीतरी धक्का द्यायचा, खळबळ उडवायची आणि नंतर मजा पाहत राहायची, असं एकूण अमित शहांचं आणि नरेंद्र मोदींचं वागणं राहिलेलं आहे. आतापर्यंत ज्या 2-4 राज्यात भाजपने मुख्यमंत्री दिले तिथे तिथलं प्रस्थापित नेतृत्व बाजूला ठेवलं गेलं आणि नवीन चेहरे दिले गेले मुख्यमंत्री म्हणून. उदाहरणार्थ मध्य प्रदेश घ्या तुम्ही, छत्तीसगड घ्या, राजस्थान, म्हणजे त्यामुळे अमित शहा काही वेगळं नाव पुढे करून तिसराच माणूस उभे करून धक्का देतात का महाराष्ट्राला? पण तसं झालं तर महाराष्ट्र ते सहन करणार नाही, त्याची रिएक्शन येईल, जबरदस्त रिएक्शन येईल. महाराष्ट्रात जागोजागी निदर्शन होतील आणि हे निदर्शन करणारे भाजपचेच लोक असतील, कारण भाजपच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांचं नाव स्वीकारलं आहे. आता श्रेष्ठींनी फडणवीसांच्या नावाची घोषणा करून महाराष्ट्राला मोकळं करावं अशीच सगळ्यांची अपेक्षा आहे. पण ते होईल का लवकर? आज अवघड दिसते, आज अवघड दिसते बहुतेक. तर मोदी आणि अमित शहा कोणता मुहूर्त काढतात त्याची वाट आहे. तुम्हाला काय वाटते, का थांबलंय सर्व भाजपचं मुख्यमंत्री पदाचं घोडं? कमेंट करा. नमस्कार.